मिसळ म्हणलं ना की आपल्या सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटतं आणि हा असा इतका मस्त चटकदार आणि लालबुंद मिसळीचा कट पाहिला ना की खरंच लगेच मिसळ खावीशी वाटते. ही मिसळ तयार करण्यासाठी हे असं जे कोल्हापुरी ओलं वाटण आहे ते कसं तयार करायचं, त्यापासून ही अशी कोल्हापूरची पारंपरिक चवीची मिसळ कशी तयार करायची, जरी तुम्ही घरगुती ऑर्डर घेत असाल किंवा व्यवसाय करण्याच्या विचारात असाल तरीसुद्धा इतकं मी अचूक प्रमाण सांगितलं आहे ना की तुम्ही डोळे झाकून बिनधास्त ही मिसळ तयार करू शकता. या मिसळीचा एक घास जरी खाल्ला ना तरी तोंडाला पाणी सुटल्याशिवाय राहणार नाही आणि शेवटच्या घासापर्यंत चव जिभेवर रेंगाळत राहील. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम इथे मी ही एक कढई ठेवलेली आहे आणि यामध्ये साधारण एक चमचाभर फक्त आपल्याला तेल घालायचंय. तेल ना हलकं फुलकं गरम झालं पाहिजे, फार गरम करायचं नाही. त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आणि पाव चमचा हिंग घालायचंय. हळद आणि हिंगावरती ही आपल्याला मोड आलेली मटकी सगळी छान अशी परतून घ्यायची. साधारण पाव किलो इतकी ही मटकी आहे. ही मटकी आपल्याला या हळद आणि हिंगाच्या फोडणीमध्ये ना मस्त अशी खमंग परतून घ्यायची. हे असं केल्यामुळे मटकीला एक छान चव येते आणि मिसळीचा जो कट येतो त्याला सुद्धा मस्त अशी खमंग चव येते. त्यामुळे ही स्टेप करणं अगदी गरजेचं आहे. आज आपण अतिशय पारंपरिक जी अशी kolhapuri misal असते ती तयार करतोय. त्याकरता मी इथे कुकरमध्ये ही मिसळीचा कट तयार न करता असा कढईमध्येच तयार करणार आहे किंवा पातेल्यात तयार करायचा. गरजे इतपत यामध्ये पाणी आणि मीठ घातलेलं आहे. आता हे एकदा चांगलं हलवून घ्यायचं. कुकरमध्ये आपल्याला हा कट अजिबात करायचा नाही, कारण कुकरमध्ये अगदी पातळ असा कट निघतो. पण जर तुम्ही असं कढईमध्ये केला किंवा पातेल्यामध्ये केला तर मात्र अगदी छान घट्टसर असा कट तयार होतो. त्यामुळे मी इथे ही मटकी आता या भांड्यामध्ये शिजवून घेणार आहे, अजिबात कुकरला लावणार नाहीये. हे आपण आता शिजायला बाजूला ठेवूया. तोवर इथे ओलं वाटण तयार करतोय. त्यासाठी मी एक मध्यम आकाराचा कांदा हा असा गॅसवरच चांगला भाजून घेणार आहे. याला सालीसहितच असं भाजायला ठेवायचं आणि याला मी असे सुरीने कट देऊन घेतलेत, म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित भाजलं जाईल. वरचं आवरण छान असं काळपट होईपर्यंत आपल्याला हा कांदा भाजून घ्यायचा आहे. बरोबरीने खोबऱ्याची जी अर्धी वाटी असते त्यामधला सुद्धा अर्धा भाग इतकंच मी हे खोबरं असं बघा छान असं खरपूस भाजून घेतलंय. यापेक्षा जास्त काळपट करायचं नाही. आता कांदा सुद्धा आपल्याला वरचं आवरण पूर्ण काळं होईपर्यंत हे असं भाजून घ्यायचं, म्हणजे या मिसळीला मस्त स्मोकी फ्लेवर येतो. आता आपल्याला काही गरम मसाले सुद्धा भाजून घ्यायचे. त्यामध्ये अर्धा चमचा साधे जिरे आणि अर्धा चमचा शहाजिरे घेतलेले आहेत, एक चमचा धने घेतलेले आहेत. त्याचबरोबर इथे मी एक तमालपत्र घेतले, अर्धा इंच दालचिनीचा तुकडा, एक हिरवी वेलची फोडून घेतलेली आहे, एक 4 ते 5 काळी मिरीचे दाणे घ्यायचे, 1-2 लवंगा घ्यायच्या, लवंगा जास्त घालायच्या नाहीत. त्याचबरोबर ही मोठी जी काळी वेलची असते त्यामधला अर्धाच भाग घेतलेला आहे. आपण इथे 8 ते 10 माणसांच्या मिसळीचं हे प्रमाण पाहतोय. हे मसाले चांगले असे साधारण 1-2 मिनिटं परतून झाल्यानंतर मग यामध्ये आता आपल्याला 1 चमचा पांढरे तीळ आणि 1 चमचा खसखस घालायची आहे. खसखस आणि तीळ भाजण्यासाठी थोडासा कमी वेळ लागतो म्हणून मी उशिरा घातलेला आहे. त्याचबरोबर 4 ते 5 पाकळ्या लसणाच्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा घातलेला आहे. हे सगळे जिन्नस आपल्याला मस्त असे खमंग परतून घ्यायचे आहेत. गॅसची आच अगदीच लहान ठेवायची. हा जो मसाला आहे ना, मिसळीचं जे ओलं वाटण आहे ना, तेच खरं या मिसळीची जान आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. अगदी त्याच्यानेच आपल्या मिसळीला अतिशय सुंदर चव येते. आता हे चांगलं भाजून झालं, मी गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद केल्यानंतर मग आपल्याला इथे अगदी 2-3 काड्या फक्त कोथिंबीरीच्या घालायच्या. जास्त कोथिंबीर घातली ना तर वाटण हिरवट होतं आणि कट जो होतो त्याचा काळपट रंग येतो, त्यामुळे जास्तीची कोथिंबीर घालायची नाही. आता आपल्याला हे सगळं मिश्रण थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. जो कांदा भाजून घेतला होता तो सुद्धा मी असा चिरून घेतलेला आहे. खोबरं भाजून घेतलं होतं ते सुद्धा त्याचे काप तयार करून घेतलेले आहेत. आता यामध्ये गरजे इतपत आपल्याला पाणी घालायचं, फार जास्त पाणी घालायचं नाही. थोडंसं पाणी घालून कमीत कमी पाण्याचा वापर करून हे आपल्याला मस्त असं गंधासारखं बारीक वाटून घ्यायचं आहे. मी यामध्ये थोडंसं म्हणजे आपली अगदी छोटी जी आमटीची वाटी असते त्या वाटीने अर्धी वाटी ओलं खोबरं सुद्धा घातलं, फक्त व्हिडिओ शूट करायचं राहून गेलं. हे आपलं ओलं वाटण तयार झालेलं आहे. इथे आपली मटकी सुद्धा छान अशी शिजली आहे. बघा किती दाटसर असा हा कट आलेला आहे. साधारण 10-15 मिनिटांमध्ये ही मटकी मस्त अशी शिजून होते आणि पातेल्यात शिजवल्यामुळे ना छान असा जाडसर कट आपला येतो, एकदम मस्त घट्टसर कट येतो. कुकरमध्ये एकदम पातळ कट येतो. आता आपण ही मटकी आणि हे मिसळीचा जो कट आहे तो असा विलग करून घेतलाय. बघा किती घट्टसर असं आलेलं आहे, अगदी असं पाणीदार दिसत नाहीये. आता आपण कट कसा तयार करायचा ते पाहतोय. त्याकरता इथे मी 4 ते 5 टेबलस्पून इतकं तेल घातलेलं आहे. त्यामध्ये एक छोट्या आकाराचा कांदा अगदी बारीक चिरून घालायचा आहे आणि हा कांदा मस्त असा तांबूस रंग होईपर्यंत छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. गॅसची आच मोठा ते मध्यम ठेवला तरीही चालेल. हलकासा रंग बदलला गेल्यानंतर गॅस आता आपल्याला अगदी बारीक करायचा किंवा बंद केला तरीही चालेल. आता आपल्याला इथे कांदा लसूण मसाला वापरायचा आहे, कारण मिसळीमध्ये प्रामुख्याने वापरला जातो तो कांदा लसूण मसाला. मी हा चिकोत्रा गृह उद्योगाचा कांदा लसूण मसाला वापरते. इतका त्याचा छान सुवास आहे ना की मिसळीला टेस्ट नक्कीच छान येणार. तुम्हाला जर मागवायचा असेल तर मी स्क्रीनवर दिलेल्या या नंबरवरती तुम्ही ऑर्डर करू शकता. अतिशय सुंदर हा मसाला आहे.
रंग सुरेख येण्यासाठी 1 चमचा काश्मीरी मिरचीचं लाल तिखट आणि अर्धा चमचा हळद घातलेली आहे. माझा गॅस बंदच आहे आणि हे मिनिटभर मसाले असे तेलामध्ये परतून घेतले. त्यानंतर यामध्ये जे आपण तयार करून घेतलेलं ओलं वाटण आहे ना ते घालून घ्यायचं. सगळंच वाटण ओलं घालायचं आहे आणि मग त्यानंतर आपल्याला गॅस पुन्हा चालू करायचा आहे. जर आपण गॅस चालू ठेवला आणि सगळे मसाले घातले तर ते करपतील, म्हणून गॅस बंद करून 1 मिनिट आपण मसाले चांगले परतून घेतले. हा कांदा लसूण मसाला मी बऱ्याचशा भाजींमध्ये यूज करते, इतका छान आहे ना, खरंच त्याचा खूप मस्त सुवास येतो. आता हे मसाले बघा मी मस्त तेल सुटेपर्यंत परतून घेतलेले आहेत. रंग सुद्धा फार सुरेख आलेला आहे. अगदी गरज वाटली तर थोडंसं मसाले करपायला नको म्हणून यामध्ये पाणी घालू शकतो. आता इथे मी चवीपुरतं मीठ घातलंय. आपण सुरुवातीला मटकी शिजवताना तर मीठ घातलंच होतं, पण इथे फक्त वाटणापुरतं मी मीठ घातलं. त्यानंतर यामध्ये जे आपण मटकीचं पाणी बाजूला काढून ठेवलं होतं ते सगळं यामध्ये घालून घ्यायचं आहे. बघा किती सुंदर रंग आलेला आहे, कारण हा कांदा लसूण मसाला आहे ना तो अतिशय मस्त असा खमंग आहे आणि घरगुती पारंपरिक पद्धतीने बनवलेला हा कांदा लसूण मसाला असल्यामुळे याला बघा इतका छान असा हा कट आलेला आहे. तुम्ही सुद्धा हा एकदा मसाला वापरून ही अशी kolhapuri misal जरूर करून पहा. आता हे छान असं आपण उकळी येऊन देऊया. साधारण एक 4 ते 5 मिनिटं आपल्याला या कटाला छान अशी उकळी येऊ द्यायची. बघा किती सुंदर आपला हा कट आलेला आहे. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटतंय आणि मिसळ लगेच घेऊन खावीशी वाटते. इतका छान हे आपला मिसळीचा कट तयार झालेला आहे. ही जी मी पद्धत दाखवलेली आहे ती कोल्हापुरातील अगदी पारंपरिक पद्धत दाखवलेली आहे आणि यालाच कोल्हापुरामध्ये पातळ भाजी सुद्धा म्हणतात. ही पातळ भाजी आहे ना तुम्हाला वाटीमध्ये अगदी भरभरून तुम्ही हवी तेवढी इथे मागितली तरी सुद्धा तुम्हाला ही देतात. आता हे 4-5 मिनिटं चांगलं असं उकळू दिलं. जस जसं उकळलं जाईल ना तस तसं बघा मसाल्यांना छान असं तेल सुटतं आणि हवा तेवढा मस्त असा कट येतो. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि आपला हा पातळ भाजी किंवा याला तुम्ही कट म्हणू शकता हा तयार झालेला आहे. आता यामध्ये जी बटाट्याची भाजी बनवतात ती बनवूयात. त्याकरता मी इथे 1 टेबलस्पून तेल गरम केलं, त्यामध्ये मोहरी घातलेली आहे. थोडेसे आपल्याला हिरव्या मिरच्यांचे तुकडे घालायचे आहेत, कढीपत्त्याची पानं घालायची, त्याचबरोबर एक छोट्या आकाराचा कांदा अगदी बारीक चिरून तो घालायचा आहे. कांद्यापुरतं आणि भाजीपुरतं सगळं मीठ इथे मी घातलेलं आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि हे एकदा चांगलं असं कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत आणि मऊ शिजेपर्यंत परतून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये फोडणीमध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. याचा स्वाद ना भाजीमध्ये अप्रतिम उतरतो. कधीही फोडणीमध्ये जी कोथिंबीर घालतो ना त्याचा स्वाद खूप छान येतो. त्यानंतर उकळून कुस्करून घेतलेले हे 4 मध्यम आकाराचे बटाटे मी घातलेले आहेत. हे बटाटे असे स्मॅश करत करत आपल्याला ही भाजी अशी परतून घ्यायची आहे.
आणि यावरती थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण मिसळ सर्व करतोय, त्याकरता इथे मी पहिली बटाट्याची भाजी, त्यानंतर जी आपण मटकी बाजूला काढून ठेवली होती ती, त्यानंतर इथे फरसाण घातलेलं आहे. पण कोल्हापुरामध्ये खरं तर हे मी जे दाखवलेलं फरसाण आहे ना, त्या पद्धतीचं फरसाण वापरतात. त्यानंतर ही अशी चटपटीत मस्त अशी तर्री किंवा आपण याला कट म्हणू शकतो, हा वरून असा घालून घ्यायचा आहे. बघा, बघूनच तोंडाला पाणी सुटतंय. आणि बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर घालायची आहे. सोबतच आपल्याला इथे थोडं कांदा सुद्धा सर्व केला जातो, त्याचबरोबर एक लिंबाची फोड, त्यानंतर ही तर्री किंवा पातळ भाजी, एक वाटी दही आणि मग हे लादीपाव. पण कोल्हापुरामध्ये ब्रेड सर्व केलेला जातो, लादीपाव मुंबई वगैरे या भागामध्ये सर्व केला जातो. ही आपली मिसळ बनवून तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा ही चटपटीत कोल्हापुरी पारंपरिक चवीची मिसळ एकदा तरी मी म्हणते म्हणून नक्की बनवून पहा. बरं, आपले कांदा लसूण मसाले मी सांगितला तो सुद्धा एकदा नक्की वापरून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जरूर शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या पारंपरिक चवीसह. धन्यवाद.